आजच्या वेगाने बदलणाऱ्या जागतिक तंत्रज्ञानाच्या आणि औद्योगिक युगात नोकरीच्या संधी खूप विविध झाल्या आहेत. मात्र योग्य कोर्स निवडल्याने तुमच्या करिअरला योग्य दिशा मिळू शकते. बाजारात आज उपलब्ध असलेल्या विविध कोर्सेसचा आढावा घेऊन तुम्हाला चांगली नोकरी मिळवण्यासाठी उपयुक्त ठरणाऱ्या काही कोर्सेसची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तंत्रज्ञानाशी संबंधित कोर्सेस. सध्याच्या डिजिटल युगात तंत्रज्ञान हे सर्वात मोठे क्षेत्र बनले आहे. पुढील कोर्सेस यामध्ये खूप लोकप्रिय आहेत. Data science. Data सायंटिस्टसाठी मागणी सतत वाढत आहे. मोठ्या कंपन्या, बँका आणि स्टार्टअप्सना डेटा सायंटिस्टची गरज असते. डेटा विश्लेषण, कृत्रिम बुद्धिमत्ता, AI आणि मशीन लर्निंग यांचे ज्ञान यात शिकवले जाते. सायबर सिक्युरिटी. ऑनलाईन डेटा आणि सुरक्षिततेसाठी आपल्या कंपन्या मोठ्या प्रमाणावर सायबर सिक्युरिटी तज्ज्ञांना शोधत असतात. हा कोर्स घेतल्यास तुम्हाला IT क्षेत्रात मोठी संधी मिळू शकते. वेब डेव्हलपमेंट आणि ॲप डेव्हलपमेंट. तुम्हाला कोडिंगची आवड असल्यास वेब डेव्हलपमेंट किंवा ॲप डेव्हलपमेंट कोर्स करून आपल्या चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळू शकतात. व्यवस्थापन आणि व्यवसाय, MBA. व्यवस्थापनाच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी MBA हा सर्वोत्तम कोर्स आहे. मार्केटिंग, फायनान्स, ह्युमन रिसोर्सेस किंवा ऑपरेशन्स अशा विविध शाखांमध्ये MBA करू शकता. Digital marketing. Digital marketing क्षेत्र झपाट्याने विकसित होत आहे. Social media marketing, SEO, content marketing अशा गोष्टी शिकवणारे कोर्सेस तुम्हाला चांगल्या जागतिक कंपन्यांमध्ये संधी देऊ शकतात. आरोग्य आणि औषध निर्मिती क्षेत्र. नर्सिंग किंवा मेडिकल कोर्सेस. जर तुम्हाला आरोग्य सेवेत रुची असेल तर नर्सिंग, मेडिकल लॅब तंत्रज्ञान किंवा फार्मसीचे कोर्स खूप उपयुक्त ठरू शकतात. पब्लिक हेल्थ किंवा हेल्थ केअर मॅनेजमेंट. आजच्या काळात आरोग्य व्यवस्थापन क्षेत्रात प्रचंड संधी उपलब्ध आहेत. क्रिएटिव्ह क्षेत्रासाठी कोर्सेस. ग्राफिक डिझाईन किंवा visual arts, graphic designing, UI UX design यासारख्या कोर्सेसची मागणी सध्या खूप आहे. फिल्म मेकिंग किंवा ॲनिमेशन. फिल्म मेकिंग, ॲनिमेशन आणि मल्टीमीडिया या कोर्सेसमुळे तुम्हाला मनोरंजन उद्योगात करिअर करण्याची संधी मिळू शकते. सरकारी नोकऱ्यांसाठी कोर्सेस. जर तुम्हाला सरकारी नोकरीत रुची असेल तर MPSC, UPSC, banking, railway किंवा SSC परीक्षांची तयारी करणारे कोर्सेस उपयुक्त ठरतात. या कोर्सेसमुळे सरकारी नोकरीतील स्थिरता आणि प्रतिष्ठा मिळवता येते. परदेशातील शिक्षणासाठी कोर्सेस. जर परदेशात जाऊन शिकायचे असेल तर IELTS, TOEFL किंवा GRE यांसारखे कोर्सेस आवश्यक आहेत. या कोर्सेसमुळे परदेशात शिकण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. निवड करताना विचार करण्याचे मुद्दे. स्वतःची आवड ओळखा. आवडीच्या क्षेत्रात काम केल्याने तुमच्या करिअरला सकारात्मक दिशा मिळते. बाजारातील मागणी ओळखा. जे क्षेत्र भविष्यात विकसित होणार आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. कोर्सचे कालावधी आणि खर्च. काही कोर्सेस लांब कालावधीचे असतात तर काही अल्पकालीन. खर्चही विचारात घ्या. इंटर्नशिप हा अनुभव. कोर्स दरम्यान मिळणारे प्रत्यक्ष कामाचा अनुभव भविष्यात उपयोगी ठरतो. दरम्यान वाचकांनो, चांगल्या नोकरीसाठी योग्य कोर्स निवडणे ही एक महत्वाची प्रक्रिया आहे. तुम्ही तुमच्या आवडी आणि कौशल्यांच्या आधारावर निर्णय घेतल्यास तुमच्या करिअरच्या दिशेने एक मोठे पाऊल उचलू शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.